मित्रांनो, अमरावती स्थित संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे दिनांक 27 सप्टेंबर रोजी शाम मानव यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. शाम मानव हे हिंदू देवी देवता, गौमाता, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह शब्दात उल्लेख करून भाषण करतात, तसेच हिंदू हिंदूमध्ये तेढ निर्माण करतात व अमरावती जिल्ह्याची शांतता भंग करतात. मित्रांनो, अशा व्यक्तीची सभा अमरावती स्थित सांस्कृतिक भवन येथे होणारी सभा रद्द करण्यात यावी, अन्यथा राष्ट्रीय श्रीराम सेना व सकल हिंदू समाज हिंदुत्ववादी संघटना चोख उत्तर देणार. काही अनैतिक घडल्यास त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील, याची नोंद घ्यावी. अशा प्रकारचे निवेदन गाडगेनगर पोलीस स्टेशन येथील ठाणेदार यांना राष्ट्रीय श्रीराम सेना व सकल हिंदू समाज हिंदुत्ववादी संघटना यांच्यामार्फत देण्यात आले आहे. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधीने घेतलेल्या कवल पांडे यांच्या प्रतिक्रिया.
27 तारखेला होणारी शाम मानवची सभा हे रद्द करण्याबाबत आम्ही गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे PI साहेबांना निवेदन देण्यात आले आहे. त्याचं कारण हे आहे की शाम मानव असे व्यक्ती आहे की जे जातीभेद बोलतात आणि देवी देवतांबद्दल अभद्र भाषेचा उपयोग करतात. छत्रपती शिवाजी महाराजाबद्दलही ते आडवे शब्द बोलतात. त्या कारणी आम्ही निवेदन द्यायला आलो की हिंदू हिंदूंमध्ये तेढ निर्माण करू नये, त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही याचा जाहीर निषेध करतो.